शिवाजी महाराजांची ही जी आपण जयंती आज उत्सव साजरा करतोय, ती सर्व जयंती मंडळे प्रशासनाच्या संपर्कात आहेत. आज कुठल्या तरी गैरसमजातून आपण हा विषय इथपर्यंत आलेला आहे. मी माझ्या अधिकाऱ्यांना स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. एकाही मंडळाने कुठलाही प्रकारचा गैरवर्तणूक आपल्यासोबत केलेली नाही. एकाही मंडळाने आम्ही तुमचा आदेश मानणार नाही असे एका शब्दाने बोललेले नाही आहेत. माननीय माननीय सुप्रीम कोर्टाच्या, हायकोर्टाच्या निर्देशानुसार मर्यादेत राहून सर्वांनी साऊंड सिस्टीम लावलेली आहे. सर्वांनी पूर्ण सहकार्य प्रशासनाला केलेलं आहे, याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि यानंतर यानंतर माझे अधिकारी ऑलरेडी दोन बेस दोन काम आपण सांगितले होते, सर्व मंडळांनी तेच केलेलं आहे. यानंतर माझे अधिकारी कुठलाही अडथळा आपल्याला करणार नाही. सगळ्यांना सगळ्यांना विनंती करतो, आपले छत्रपती आपले आदर्श आहेत, त्यांची जयंती सुद्धा आदर्श झाली पाहिजे. जय भवानी!
साहेब, तुम्हाला शुभ विनंती आहे, मध्ये येऊन.
सर्व शिवभक्तांनी पोलीस प्रशासनाचे आभार म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जोरात घोषणा द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. पोलीस प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन हा प्रश्न निकाली काढल्याबद्दल समस्त शिवप्रेमींच्या वतीने पोलीस प्रशासनाचे मनपूर्वक आभार. आणि सर्वांनी शांततेत मिरवणूक आपली आपली सुरू करावी. बसले.